तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. श्री हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. श्री गणेशाय नमः. तव श्री गुरु म्हणती राही, हे तूच बोलावे न लगे काही, आता ग्रंथा चित्त देई झडकरी वेगा. या बोला निवृत्ती दासू, पावनी परम उल्हासू, मने परियसा मना अवकासू देऊन या. तरी पुत्र स्नेह मोहितू, धृतराष्ट्र असे पुसतू, मने संजय सांगे मातू कुरुक्षेत्रीची. जे धर्मालय म्हणिजे तेथ पांडवानी माझे, गेली असती व्याजे झुंजाचेनी. तरी तिनी येतुला अवसरी, काय कीजत असे येरे येरी, ते धडकरी कथन करी मज प्रती. ये वेळी तो संजय बोले, मने पांडव सैन्य उचलले, जैसे महाप्रळी पसरले करतांत मुख, तैसे ते घनदाट उठावले एकवट, जैसे उसळले काला कालकूट दरी कवन. ना तरी वडना वाललू सांदुकला, प्रलया वाते पोखला, सागर शोषुनी उदवला अंबराशी. तैसे दळ दुदळ नाना परिकर, अवमगले भयासुर ती काळी. हे देखील दुर्योधन आवेरिले कवणे माने, जैसे न गणिजे पंचानने गजघटांते. मग द्रोणापाशी आला, तया ते म्हण्या देखिला, कैसा दळभार उचलला पांडवांचा. गिरिदुर्ग जैसे चालते, तैसे विविध विभवते, हे रचिले हे रचिले अति बुद्धिमंते द्रुपद कुमरे. जो का तुम्ही शिक्षा पिला, विद्या देऊनी कुरटा केला, तेने हा सैन्य सिंधू पाखरला देखरेख. आणि काही असाधारण जे अशस्त्राची परवीन, जे शास्त्रधर्मी निपुण वीराहाती. बळे प्रौढी पौरुषे जे भीमार्जुना सारिके, ते सांगे कौतुके प्रसंगेची. चेकिता चेकिता <clears throat> प्रसंगेची. एत युधिष्ठानु सुभट्टी आला असे विराटू, महारथी श्रेष्ठू द्रुपद वीरू. चेकितान धृष्टकेतू काशी विश्वशूर विक्रांतो, उत्तमौजा नृपनातो शभ्य देख. हा कुंती भोजू पाहे, येत बुद्धा म्हणू आला आहे, आणि पुरुजितादी आहे सकळ देखे. हा शुभ्र राधा रजनंदनू, जो अपरू नवा अर्जुनू, तो अभिमन्यू म्हणे दुर्योधनू देखे द्रोणा. आणि काही द्रौपदी कुमार, हे सकळ इमारती वीर, मितीने निजे पर्यापार मिनले असती. आता आता आमुचा दळी नायक जे रूढ वीर सैनिक ते प्रसंगी ऐक सांगित जेही. उद्देश एके दोन्ही जाजी येती बोलोनी तुम्ही आधी करुणी मुख्य जे जे. हा भीष्मू <clears throat> गंगानंदनू जो प्रतिपदे जस्वी बानू रिपुगज पंचाननु कर्णवीरू. या एक एक क्षणी मनोव्यवहारे हे विश्व होय सारे हा कृपाचार्य न पुरे एकलाची. येत विकर्ण वीरू आहे हा आत्मपेल आहे याचा याचा आड धरू सदा आहे कृतांतो मनी. समिंती जियो समदती यायसे आणि काही बहुत हाती जयाची या बाळा मिती दाताई नेने. जे शास्त्र विद्या पारंगत मंत्रावतार मूर्त हो काजी अस्त्रवात येतो निरूढ. अप्रतिमल जगी पुरता प्रतापू अंगी परी सर्व प्राणे प्राणे मजची लांगी आराईले असती.